महत्वाच्या आहेत. शौर्य गाजवा, पराक्रम दाखवा, त्याग करा, समर्पण द्या, यश तुमच्या पायाशी असेल. कष्टाला पर्याय नाही, यशाला शॉर्टकट नसतोच, त्यामुळे कष्ट करावेच लागतील. जिंकतो तो जो अविरत कष्ट करतो. अविरत. मुंगी बघितली? मुंगी, मुंगी केवढीशी, तिचं डोकं केवढंस, डोक्यातला मेंदू केवढासा, तरी पण त्या मुंगीला बरोबर कळतं कुठल्या गावातल्या, कितव्या आळीतल्या, कितव्या घरातल्या, कितव्या खोलीतल्या, कितव्या कपाटावरच्या कितव्या फळीवर किती नंबरचा साखरेचा डबा आहे. रस्ता दाखवावा लागत नाही, मार्ग सांगावा लागत नाही. इवलीशी मुंगी पण आपल्या ध्येयापर्यंत पोचतेच पोचते. ध्येय ठरलंय. अरे इवलीशी मुंगी जर ध्येयापर्यंत पोचत असेल तर आम्हाला ध्येय गाठायला अडचण काय आहे?